वा, चांगली वास येत आहे. अजून मटर पनीर असेल हा.
हम्म. मटर पनीर, भेंडीची भाजी.
हम्म. का हो बहीण का मटर पनीर का स्वप्नातच काल भेटली बहीण एक तर दिवस बनवत जा हम्म. भेंडीची भाजी खा म्हणजे लग्नासारखं झालं पाहिजे.
हम्म, म्हणजे?
हम्म. पहिले भारी वाटते आणि मग तोंडाला येऊन चिपकते. हो एक दोन दोनशे.
हम्म, का म्हणले?
अहो नाही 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 नाही, तसं नाही, मी फक्त भेंडीची गोष्ट करतो. तू सिरियस नको. मी भेंडीला म्हणलो, तुला तुला थोडी म्हणलो का?
तर आवडत नसेल तर उद्यापासून तूच बनवत जा आणि खात जा, समजलं?
अहो मी का म्हणतो, मी फक्त भाजीला म्हणलो, मी तुला काही म्हणलं का? तू आपल्या कशाला का घेते? मी भाजीला म्हणलं. माझ्या हात तसं स्वयंपाकाला वर तर नाही जात, मग फक्त जेवणाला वर जात. काही साला हिच्या नादी लागणं बेकार आहे. चुपचाप झोपला तो पूर्व झाला, मारून टाकल मला.
हा, तेच म्हणलं, जे ज्याला आवडते ते बनवून, स्वतः बनवून खा. इथं स्पेशल भाजी बनवून द्यासाठी काही कोणाची नोकर नाही आहे.
मग मी काही म्हणलो का? तू बनव, तू बनव बापा, तू तू बनवशील मी ते खालतो यार. बनव बनव.
हम्म.
झोप बे, फालतू चाकू घेऊन आहे. फालतू भाजीचे नाव नको घेऊ. झोपला तो पुरवते. झोप झोप चुपचाप. फालतू तुला हे नको करू डिस्टर्ब. बनव भाजी कायची.